तुम्ही पण केस गळण्यापासून आहात का परेशान? केस गळून गळून तुमचं टक्कलही पडायला लागलेलं आहे. तुम्हालाही असा फॉर्म्युला पाहिजे आहे जे तुमच्या केसांना खूप लांब करायचे आहे आणि सिल्की पण करायचे आहे आणि व्हाईट केसांना पण नॅचरली ब्लॅक करायचे आहे. तर ही व्हिडिओ सर्वांसाठीच फायदेमंद होणार आहे. तर केस गळणे तुरंत थांबवण्यासाठी व केसांना सिल्की मुलायम दहा पटीने दाट बनवण्यासाठी आणि सफेद केसांनाही लवकर नॅचरली ब्लॅक करण्यासाठी आपल्याला घरच्या घरीच बनवायचा आहे हा फॉर्म्युला. तर त्याने होईल तुमचे केस खूप दाट व थिक. अरे माझी गॅरंटी आहे, तीन दिवसातच तुमचे केस इतके लांब होणार की केस महिन्यातच कापावे लागतील. तर केस गळणे तुरंत थांबवण्यासाठी व केसांना सिल्की मुलायम दहा पटीने दाट बनवण्यासाठी आणि सफेद केसांनाही लवकर नॅचरली ब्लॅक करण्यासाठी तुम्हाला घ्यायचे आहे सरसो. सरसो म्हणजे की मराठीमध्ये मोहरी असे म्हणतात सरसोला. मोहरी आपल्याला कोणत्याही किराणा दुकानमध्ये मिळून जाते. आणि आपल्याला घ्यायचे आहे फ्रेश आवळा. तुमच्याकडे आवळा पावडर आहे तर ते पण वापरू शकता. तर आवळ्याचे छोटे छोटे तुकडे कापून घ्यायचे आहे आणि मिक्सरमध्ये टाकून मोहरी व आवळ्याच्या तुकड्याला मिक्सरमधून वाटण करून घ्यायचे आहे. मग याला काढायचे आहे एका भांड्यामध्ये व त्यामध्ये ॲड करायचे आहे कोकोनट ऑइल म्हणजे की खोबऱ्याचे तेल. तर छान असं बारीक वाटण करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला एक पूर्ण भरलेली खोबऱ्याच्या तेलाची बॉटल यामध्ये ॲड करायची आहे. त्यानंतर खोबऱ्याच्या तेलामध्ये जे मोहरीचं आणि आवळ्याचं वाटण आहे त्याच्या अर्क पूर्ण खोबऱ्याच्या तेलामध्ये उतरेपर्यंत मध्यम गॅसवरती पकवायचे आहे. पकल्यानंतर याला गाळून घ्यायचे आहे आणि याला खूप दिवसापर्यंत स्टोअर करून घ्यायचे आहे. केसांच्या मुळाशी लावायचे आहे, केसांना लावायचे आहे. कमीत कमी पूर्ण दिवस आपल्या केसांवरती तसेच राहू द्यायचे आहे. ज्या पद्धतीने मी हे तेल तयार केलेले आहे त्याच पद्धतीने तुम्हालाही हे तेल तयार करायचं आहे. माझी गॅरंटी आहे तीन दिवसातच केस गळणे बंद होईल. केस इतके मुलायम, दाट व सिल्की होतील, दहा पटीने इतके भरभर वाढतील, महिन्यातच तुमचे केस कंबरच्या खाली होईल, हे गॅरंटी आहे माझी. तर हा व्हिडिओ इतरांनाही शेअर करा, नातेवाईकांनासुद्धा शेअर करा, फ्रेंड सर्कलमध्ये पण शेअर करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून या व्हिडिओद्वारे सर्वांनाच मदत होईल. जायच्या आधी एक लाईक नक्की करा, चॅनलवरती नवीन आहात तर सबस्क्राईब करा.